नमस्कार, Prana hilling and occult science तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण सिंह राशीच्या जातकांसाठी डिसेंबर 2025 हा महिना आरोग्य, प्रेम, रिलेशनशिप असेल, जॉब असेल, व्यवसाय असेल किंवा आर्थिक परिस्थिती कशी राहणार आहे हे बघणार आहोत. तर चला व्हिडिओकडे वळूयात की या महिन्याला तुमची ग्रहस्थिती कशी असणार आहे हे आपण जाणून घेऊया. सिंह राशीवाल्यांसाठी हा महिना खूपच पॉवरफुल राहणार आहे. प्लस या महिन्यात तुमच्यातील चार्म, कॉन्फिडन्स आणि लीडरशिप क्वालिटी ह्या महिन्याला सुपर ॲक्टिव्ह राहणार आहे. December will push you your bold toward decisions. पण त्याचसोबत पेशन्स ठेवणंही खूप गरजेचं आहे तुम्हाला ह्या महिन्यामध्ये. करिअरच्या बाबतीमध्ये जर बघितलं ना तर ह्या महिन्याला तुमच्या प्रोग्रेसला टीमवर्कची खूप गरज पडणार आहे. पण या महिन्यामध्ये टीमवर्कची गरज जरी पडेल तरी लीडरशिप तुम्हीच करणार आहात. लीडरशिप क्वालिटी तुमच्यामध्ये तेवढी असणार आहे आणि तुमच्या लीडरशिपमध्ये झालेलं काम हे उत्तमोत्तमच होणार आहे. जर तुम्हाला जॉब चेंज करायचा असेल ना तर योग्यच वेळ आहे, पण त्यासोबतच एका गोष्टीची काळजीही घ्या की don't rush, think before you take any major step. म्हणजे कुठलाही मेजर डिसिजन घेताना थोडंसं विचार करून, कुठलाही मेजर स्टेप घेताना थोडंसं विचार करूनच घ्याल. कुठलाही डिसिजन हा घाई गडबडीत घ्यायचा नाहीये, इमोशनल होऊन घ्यायचा नाहीये. फायनान्सचा जर विचार करायचा म्हटला ना तर हा महिना स्टेबल प्लस ग्रोथ ओरिएंटल असणार आहे. अनएक्सपेक्टेड इन्कम असेल, बोनस असेल किंवा पास्ट लाईफमध्ये जी इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे ती इन्व्हेस्टमेंट ही ग्रोथने तुमच्याकडे येणार आहे, म्हणजे ग्रोथ करून तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे स्टेबिलिटी खूप छान असणार आहे या महिन्यामध्ये तुमच्यासाठी. पण त्याचसोबत शॉपिंग मूडही ऍक्टिव्ह असणार आहे तुमचा ह्या महिन्यामध्ये. ग्रोथ तर आहे पण शॉपिंगचा मूड परत परत तुमचा होतच राहणार आहे. त्यासाठीच खर्च टाळा आणि बजेट स्टेबल ठेवा, प्लॅनिंग करा, तरच तुमचा पुढचा महिना हा स्मूथ जाईल, नाहीतर अडथळे किंवा प्रॉब्लेम्स येण्याचीही शक्यता खूप आहे. लव्ह लाईफचा जर विचार करायचा म्हटलं तर ह्या महिन्यामध्ये तुमच्यासाठी वॉर्म अँड इमोशनल सिच्युएशन्स राहणार आहेत. जे लोक कमिटेड असतील किंवा होते किंवा आहेत त्यांच्यासाठी हा महिना मिसअंडरस्टँडिंग दूर करेल. तुमच्यातले जे जुने वादावाद असतील, मिसअंडरस्टँडिंग असतील ते ह्या महिन्याला दूर होतील. पण बोलणं खूप गरजेचं असतं. प्रत्येक रिलेशनशिपमध्ये बोलून सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतात. आणि जे सिंगल असतील ना त्यांच्यासाठी जे जुने फ्रेंड्स होते, जुनी फ्रेंडशिप तुमचीवाली रोमॅन्टिक रिलेशनमध्ये बदलण्याची ही वेळ आहे. जर तुमच्या आयुष्यात कोणी जुना फ्रेंड असेल किंवा जुनी मैत्रीण असेल आणि ती तुमच्या आयुष्यासाठी खूप खास असेल किंवा आपण म्हणतो ना क्राईम पार्टनर आहे, जर असंही कोणी क्राईम पार्टनर असेल तुमच्या लाईफमध्ये तर तिला तुमचे लाईफ पार्टनर करायला काही हरकत नाही. हेल्थच्या बाबतीमध्ये जर बघायचं म्हटलं तर तुमची एनर्जी लेवल नेक्स्ट लेवलला राहणार आहे, म्हणजे हाय असणार आहे. फक्त ओव्हर वर्कलोड टाळायचा आहे तुम्हाला आणि वर्कमुळे येणारा स्ट्रेस पण कमी करायचा आहे, कारण स्ट्रेस घेऊन कुठलीच गोष्ट साध्य होत नाही. फक्त ना फक्त आपलं नुकसानच होत असतं आणि कामामुळे स्ट्रेस येतो आणि स्ट्रेसमुळे बॉडीवर खूप खूप मोठा इफेक्ट पडतो. त्याच्यासाठी तुम्हाला स्लीप प्रोग्रेस रेग्युलर करावं लागेल, व्यवस्थित शेड्यूल करावं लागेल. झोपण्याच्या वेळा असतील तर त्या तुम्हाला स्टेबल करावं लागतील. प्लस हायड्रेट राहा. हायड्रेशनचा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण थंडीमुळे पाणी कमी पित आणि त्याच्यामुळे शरीरामध्ये हायड्रेशनचा प्रॉब्लेम होतो. तर पाणी व्यवस्थित पित राहा आणि त्याचसोबत मेडिटेशनही करत राहा. मी नेहमीच मेडिटेशनचं सांगते, कारण meditation is the best thing of your body. ते तुमच्या बॉडीला, माइंडला रिलॅक्स करत असते. आणि त्याचसोबत जर तुम्ही मंत्र चॅन्टिंग करत राहिले, कुठल्याही तुमचं इष्टदेवतेचं मंत्र चॅन्टिंग करा ज्याला तुम्ही मानतायत, जो तुमच्या आयुष्यामध्ये गुरुतुल्य असतील त्या देवाला माना किंवा कुठलेही गुरु असतील त्यांना माना, त्यांचा मंत्र चॅन्टिंग करा. मंत्र चॅन्टिंग केल्यानंतर तुमचं क्राऊन चक्र आणि आयब्रो चक्र हे ऍक्टिव्ह होत असतं. स्पेशली या महिन्यामध्ये तुमच्या डिसिजनला इगो ओव्हर पॉवर नका करू. इगोमुळे सगळंच फिसकटेल. इगो जर तुम्ही मध्ये टाकला तर बऱ्याचशा चांगल्या घडणाऱ्या गोष्टीही निगेटिव्ह घडतील. कधी कधी प्रॉब्लेम आपल्यामध्ये असतो ना, आपण इतरांमध्ये शोधत असतो, तर तसं काही करू नये. प्रॉब्लेम्स अगोदर स्वतःमध्ये बघायचा की आपल्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे. म्हणून सांगते की मेडिटेशन करायचं. 15 मिनिटाचं मेडिटेशन स्वतःचं आत्मपरीक्षणसाठी खूप गरजेचं असतं की आपण काय आहोत, काय करतो आहे वगैरे म्हणून. बाकी स्टे ग्राउंडेड आणि स्टे पॉझिटिव्ह. तुमची जी पॉझिटिव्ह ॲक्शन आहे ना ती तुम्हाला खूप काही ग्रोथ देऊन जाणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह करा, पॉझिटिव्ह राहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट नक्की करा. जय गजानन.